ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अजितदादा गटाची बैठक संपन्न. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसकडून बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या बैठकीला उपस्थित होते. शहापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार दौलत दरोडा यांच्या निवासस्थानी सदर बैठक आयोजित केली होती. ठाणे जिल्हा परिषद आणि शहापूर पंचायत समिती निवडणुकीत सुद्धा विधानसभा निवडणुकीप्रमाणे रणनीती आखून संघटनात्मक तयारी करणं गरजेचं असल्याचं मत जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांनी आपल्या मार्गदर्शन भाषणात व्यक्त केलं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी यापूर्वीच कार्यकर्त्यांना ठाणे जिल्हा ग्रामीणमधील शहापूरसह विविध भागात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी स्थानिक समस्यांवर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन केलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत युती होईल की नाही अद्याप स्पष्ट नाही, म्हणून कार्यकर्ते यांनी एकजुटीनं, एक दिलानं आगामी निवडणुकीकरता सज्ज राहा. आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सत्ता काबीज करायची आहे, असं मत शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा यांनी सदर बैठकीमध्ये व्यक्त केलं. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्ष नेतृत्वानं संजय तिवरे यांना प्रदेश सरचिटणीस तर रवींद्र परटोले यांना प्रदेश सचिवपदी संधी दिल्याचं बोललं जात आहे. सदर बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे, शहापूर विधानसभेचे आमदार दौलत दरोडा, प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे, संजय तिवरे, प्रदेश चिटणीस DK विशेसर, प्रदेश सचिव रवींद्र परटोळे, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा सौ कल्पना तारमळे, जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र जोशी, कांता तारमळे, शहापूर तालुका अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे, महिला अध्यक्षा सौ सविता मोरगे, शहापूर तालुका कार्याध्यक्ष अरुण मांजे, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष दिनेश चंदे यासह विविध सेलचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवडणुका समोर कधीही डिक्लेअर होती, गण गट पडलेले आहेत. आता फक्त त्याच्यावरती ऑब्जेक्शन आणि त्याच्यानंतर आरक्षण. आपण आरक्षण जसं मांजे साहेबांनी सांगितलं की आपल्याला काय त्या आरक्षणची वाट बघायची. मांजे साहेब, आरक्षणची वाट बघायची गरज नाहीये. समजा एक फॉर एक्झाम्पल तारमळीताई निवडून लढायची त्यांच्या गटातून किंवा तीव्र निवडून लढायची, ते त्यांचे ठरवतील. लेडीज पडली तर कोणी कोण राहायचं, जेंट्स पडला तर कोण राहायचं, SC पडली, ST पडली तर कोण राहायचं, हे आमदार साहेब ठरवतील. आपली तयारी तर पाहिजे आपली. उद्या निवडणूक डिक्लेअर होणार ना, आपण आज तयारी करणार तर 24 तासात काही निवडणुकीची तयारी होत नसते. निवडणुकीची तयारी करायची असेल, सगळ्यांनी इच्छुक राहिलं पाहिजे. साहेब, मी काही जास्त याच्यात खोलावर बोलणार नाही. एक्सप्लेन तुम्ही करा, तालुका तुमचा आहे. मी जिल्हा अध्यक्ष म्हणून माझे दोन शब्द फक्त इथं मांडणार. साहेब, जिल्हा परिषद पंचायत समिती सामोरं जात असताना 2017ला आपल्या 5 जागा ते निवडून आल्या होत्या.
काही कारणास्तव, कुठलं कारण होतं, काय होतं, हे अख्ख्या तालुक्याला, अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. 2.5 वर्षाच्या कालावधीनंतर ते सदस्य निवडून आलेले राष्ट्रवादीचे सदस्य शिंदे सेनेमध्ये गेले, ते शिवसेनेमध्ये गेले. साहेब, त्यावेळेस ज्या पदाधिकारी, ज्या कार्यकर्त्यांनी, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ज्या सीट निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस केला आणि तेच निवडून आलेले पदाधिकारी ज्यावेळेस दुसऱ्या पक्षात जातात साहेब, साहजिकच आहे, आमच्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्यांचा त्याचा त्रास आणि त्याचा वेदना होता. इंद्र साहेबांनी त्याचा प्रखर विरोध केला. पक्षाने त्यावेळेस जर त्यांच्यावर ॲक्शन घेतली असती तर 100% सांगतो ते त्यावेळेस डिस्क्वालिफाय झाले. मुरबाडलाही तीच परिस्थिती झाली. कार्यकर्त्यांना एक छोटीशी नम्र विनंती आहे की आपण ज्या निवडून देतो आणि जर निवडून गेल्यानंतर त्या जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समितीचा गणातला सदस्य असेल, त्याला आपली जागा पण दाखवू शकत नाही. आता त्याच 5 जागा पुन्हा आपल्याला लढायचे. उद्या युती होईल ना होईल याच्या कोणावर काम नाही. युती होणार असेल तर आमदार साहेब, मी, आम्ही इंद्रा साहेब, आनंद परांजपे साहेब, आम्ही त्यांच्याबरोबर बसू. आपल्याचा जर चांगला मान सन्मान होत असेल वाटाघाटीमध्ये तर साहेब, माझी तुम्हाला विनंती असणार आहे, शहापूरचा निर्णय तुम्ही घेणार आहे, तुमच्याबरोबर मी आहे आणि तुमच्याबरोबर पक्षसुद्धा आहे.
अतिशय संवेदनशील जो विषय आहे तो म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्था. आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्था याच्यासाठी बोललो की नगरपंचायत पण आपल्याकडे आहे. आणि नगरपंचायत मध्ये मागच्या वर्षी आम्ही ट्राय केला, 2-3 सीट आम्ही उभे केल्या, परंतु यश मिळालं नाही. आणि यश न मिळालं तरी नगरपंचायतीच्या वार्डांमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं मतदान हे विधानसभेला आपल्याला मिळालं. त्याच्यामुळे आता प्रत्येकजण आपापल्या गणामध्ये, आपापल्या गटामध्ये भाषण घालून तयार आहे. अद्याप निवडणुका फक्त जाहीर झालेल्या आहेत, आरक्षण पडलेलं नाही. त्याच्यामुळे आरक्षण कधी केव्हा कसं पडेल या संदर्भात तुमच्या आमच्या मनामध्ये अतिशय शंका आहेतच. आणि हे होत असताना मागची आपण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जर लक्षात घेतली तेव्हा मी शिवसेनेकडून म्हणून भगवा घालून आलो. आणि त्या जिल्हा परिषदेच्या वेळेस शिवसेनेच्या 9 जागा ह्या शिवसेनेला मिळाल्या, राष्ट्रवादीच्या घड्याळ अधिकृत घड्याळ निशाणीच्या 5 जागा ह्या राष्ट्रवादीला मिळाल्या. आणि आता आपण 14वरून 15वर गेलो, म्हणजे एक खातिवलीची जागा वाढले, त्या जागेवर दावा कोणी करायचा म्हणून रवीला सांगितलं तू उभा राहा.
राज्याच्या माणसांकडून उभा राहायला लागेल. म्हणजे मागचा जिल्हा परिषद पंचायत समितीचा जर आपण इतिहास बघितला तर शिवसेनेकडे 9, राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर 5 असं आपण त्या ठिकाणी गणित आहे. आणि हे गणित कोणी बिघडवू शकतं, कोणताही पक्ष कोणत्याही इथे होऊ शकतात. त्याच्यामुळे बाशिंग बांधताना थोडीशी काळजी घ्या. आपल्यापासून आपल्या आदरणीय अजित गटाची समजा अजित गट म्हणजे राष्ट्रवादीची ही पहिली निवडणूक आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती पहिली निवडणूक आहे. आणि ह्या पहिल्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने वरून आदेश येतील, कशा पद्धतीने युत्या होतील, कशा पद्धतीने कोण उभं राहील, कोणतं आरक्षण कुठं जाईल, कोणत्या गटात कोणतं आरक्षण जाईल, हे कुणालाही तुम्हालाही माहीत नाही, आम्हालाही माहीत नाही. त्याच्यामुळे आपली स्वतःची तयारी पाहिजे म्हणून आजची ही मीटिंग आपण आयोजित केलेली आहे. 15 जिल्हा परिषद गट आणि 30 पंचायत समिती गण, म्हणजे 15 आणि 30 45 लोकांची तयारी आपल्याला करावी लागेल. युत्या आघाड्या कशा झाल्या तरी गाळलेल्या जागा भरण्यासाठी तुमच्याकडून, माझ्याकडून, जिल्हाध्यक्षांकडून, आपल्या राज्याच्या अध्यक्षांकडून, सरचिटण्यांकडून, या सगळ्यांकडून एक एक माणूस इथं असं पडलं तर कोण राहील, तिथं तसं पडलं तर काय राहील, तिथं काय तसं पडलं तर काय होईल, याच्याबद्दल आपण सगळ्यांनी आत्मपरीक्षण करून किती नावं, उदाहरणार्थ नळगाव गट आहे, आपण XYZ माणूस आपण त्या ठिकाणी तयार केला आहे, परंतु आरक्षणच दुसरीकडे गेलं तर खालची दोन माणसं कोणती, वरचा माणूस कोण, या सगळ्या शंका कुशंका तुमच्या मनात जशा आहेत तशा सगळ्या पक्षांच्या मनात सुद्धा आहेत, सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनात सुद्धा आहेत. आणि जेव्हा आरक्षण पडेल तेव्हा मात्र आपण एवढे जमलेलो आहोत, तेवढे एकत्र राहिलो तर निश्चितचपणे महाराष्ट्राच्या नव्हे तर ठाणे जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर आपला झेंडा हा राष्ट्रवादीचा फडकेल म्हणजे फडकेलच.